नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये वनिता अ, विकास अ, शाळेमध्ये. आपण पाहू शकता की आज या ठिकाणी माननीय अ, सुभेदार मॅडमना या ठिकाणी मुंबईचा महापौर पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याच निमित्ताने का ना होईना आज राष्ट्रवादी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार गटातले वॉर्ड अध्यक्ष महेश नेमन यांच्या वतीने त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, ताई, काय सांगाल, तुमचा सत्कार करण्याकरिता आज पक्षातले कार्यकर्ते या ठिकाणी आलेत, आपण काय त्यांच्याबद्दल बोलाल?
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वॉर्ड अध्यक्ष श्री महेश नेमाण सर आणि महिला अध्यक्ष वैशाली पाटील मॅडम यांच्यासह अलंकार मोहिते यांनी शाळेला भेट देऊन महिला दिनानिमित्त माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे खूपच आभार मानते आणि धन्यवाद देते. अशाच प्रकारे सर्व भगिनींना अशीच कौतुकाची थाप सर्व बंधुभावांनी देऊन महिलांना प्रोत्साहन द्यावे ही सदिच्छा.
आज राष्ट्रवादीच्या वतीने आज या ठिकाणी महिला दिनानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता शाळेमध्ये आलेले आहेत, आपण काय त्याबद्दल?
आज अ, खरोखर आम्हाला अभिमान वाटला का अ, या वॉर्डचे राष्ट्रवादी गटाचे वॉर्ड अध्यक्ष सन्माननीय महेश भाऊ नेमन त्यांच्या समवेत अ, वैशाली पाटील मॅडम, प्रज्ञा मॅडम या येऊन आमच्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत, महिला शिक्षिका आहेत, त्यांनी आज येऊन या महिला शिक्षकांचा सन्मान केला. आज जागतिक महिला दिन आहे. खरोखर ही बाब आम्हाला अभिमानास्पद वाटली का खरोखर बाहेरच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी येऊन शिक्षकांचा सन्मान करणं हा जसं पाश्चात्य काळामध्ये आपण जर पाहिलं तर जी काही गुरुकुल पद्धत होती आणि गुरुकुल पद्धतीमध्ये जसं शिक्षकांना मान होता, तो मान आणि सन्मान आम्हाला इथे प्राप्त करून दिला. त्याबद्दल मी महेश भाऊ, अ, प्रज्ञाताई, वैशालीताई आणि त्यांच्या समवेत असणारे अलम मोहिते, अ, तर मी यांचं विशेष करून शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
शिवाजी शिक्षण संस्था टेक्निकल हायस्कूल या शाळेतील सुरक्षा रक्षक, सेक्युरिटी गार्ड यांचा देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने महिला दिनानिमित्त मुंबई पोलीस, पंतनगर पोलीस ठाणे महिला पोलिसांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला.
नारी शहर समूह संस्था गेल्या अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतात. अशा वीणा लाडताई, अध्यक्षा नारी शक्ती समूहाच्या, यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने यांचा सन्मान करण्यात आला.
प्रथम मी महेशभाईंना धन्यवाद देते. पवार गट अध्यक्ष आहेत आणि ह्याच्यापूर्वीही आमची जवळजवळ वीस वर्षाची मैत्री आहे आणि एकमेकाला आम्ही ओळखतो. मी पहिला धन्यवाद याच्यासाठी देईन की आम्ही एक ठिकाणी राहतोय. प्रत्येक माणसाकडे मी बघितलंय की एकमेकाचा पाय खेचताना, पण महेशभाईंनी आज दाखवून दिलं की आपल्याच माणसाला कसं वर अ, काढावं आणि त्याला बरोबरीने घेऊन चालावं. त्यासाठी मी पहिला त्यांना धन्यवाद देते. त्याच्यानंतर माझ्या भगिनी आज त्याच्यामध्ये सामील झाल्या आहेत आणि त्या भगिनी घेऊन त्या आज खूप जोमाने काम करतात आहे. जेव्हापासून अजित पवार गट झालाय तेव्हापासून ते हिरिरीने प्रत्येक कार्यक्रम ते प्रत्येक नाक्यावर उभा करतात आहे. त्यांच्यातलं पहिल्यापासूनचा हा राजकीय वंश आहेच आणि तो आम्ही त्यांच्याकडून पण थोडाफार शिकलो आहोत आणि आम्हालाही ते घेऊन चालतात, प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग देतात. त्यांचा पक्ष असाच वाढत जाऊ आणि त्यांच्या हातून असाच समाजकार्य हो आणि आमचा भगिनींचा त्यांच्या हाताने वारंवार सत्कार हो, हीच श्री स्वामी चरणी इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वॉर्ड उपाध्यक्ष अलंकार मोहिते यांच्या वतीने देखील, तसेच राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, वॉर्ड अध्यक्ष महेश मेमन यांच्या वतीने काही कामगार महिला यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला.